MSME registration केलं आहे का? MSME registration म्हणजेच उद्यम रजिस्ट्रेशन. मग उद्यम रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला काय करावं लागतं? तर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जा, तिथं तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्डची पूर्ण डिटेल सबमिट करा. एक फॉर्मच्याद्वारे तुमचं प्रोडक्ट काय आहे, तुमचा ॲड्रेस काय आहे, तुमचा ईमेल ID काय आहे आणि त्या प्रोडक्टचा HSN code काय आहे, हे सगळे डिटेल सबमिट केल्यानंतर तुम्हाला उद्यम रजिस्ट्रेशन भेटतं, म्हणजेच तुमचं MSME registration होतं. आता या MSME रजिस्ट्रेशनचे फायदे काय आहेत? तर तुम्हाला बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या स्कीमचा बेनिफिट भेटतो. त्याचबरोबर जर तुम्ही गव्हर्नमेंटच्या जसं जेम पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती जर तुम्ही एखादा टेंडरिंगसाठी अप्लाय केला तर त्याच्यासाठी तुम्हाला EMD अमाऊंटमध्येही सूट भेटते. तर अशा बरेचसे उद्यम रजिस्ट्रेशनचे फायदे आहेत. जसं तुम्ही एखाद्या वेळेला लोन घ्यायला जाता तर त्या लोनमध्ये कन्सेशन आहेत, सबसिडी घेण्यासाठी तुम्हाला MSME registration compulsory आहे. तर असे बरेचसे फायदे आहेत. त्यामुळे MSME रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं असाल, नसाल तर तुम्ही आत्ताच रजिस्ट्रेशन करा.